तर राम राम भावानो, welcome back to my new video. आणि आज आम्ही चाललेलो आहे कुठे? हा, कामाला.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अतिक्रमण केलेलं आहे भावानो इथं 100 फुटी रोडला, त्यामुळे सगळ्या लोकांनी दुकान आपले मागे घेतलेलं आहे. मागं म्हणले म्हणजे काय ते JCB आणून सगळं उपसून टाकलेलं आहे भावांनी, सरकारनं. हा, ऐकतो ऐकतो, टॉपचं आहे सगळं क्लिअर केले बघा. आणि ते काय ते आमदार का काय आमदार आहे, कोण आहे खाडे? हा, त्यांचं घर पण आपण पडले, त्यांचं घर पण पडले तिने. अवैध कब्जा करू नये सरकारी जागेवर. हा, चला जाऊया आपण आपल्या आपल्या कामाला.
5 minutes later.
तर भावानो, फायनली आपण आपल्या साईडवर पोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही. हा, चला एक म्हणून दाखवतो ते घरल्यात लोक. एवढ्या मोठ्या बिल्डिंगवर पाळण्यावर उतरायचं आपल्या हातात काय काम नाही बघून. आमची तर फाटते एवढ्यावरनं काम करायचं म्हणले की जास्तीत जास्त चौथ्या मजल्यावरनं काम करतोय आम्ही.
मी नाही वाचलं, मी चालू केलं.
हाय, कसं सोडतं पाळणा ना.
घरात जाऊन काय करणं झालं, मोबाईल बघ बसलो नुसतं संध्याकाळी.
बघलं कसं सोडतो पाळणा, आमची फाटते एवढ्यावरनं करायला.
जा की संध्याकाळी. तुला काय झाले मग आज? आला का नाही? अरे पळणारच नाही तू रविवारी.
चला, आपण आपल्या कामाला लागाय. डर लगता है कि नहीं काम करने के?
नहीं।
हमको तो डर लगता है, मैं खाली चौथे मजले ही नीचे उतरता है, उससे ऊपर से नहीं उतरता मैं. वो तो तुम्हारा रोज का काम होगा, है कि नहीं? तुम्हारा रोज का होगा काम, रोज यही काम करते हो? कभी कभी. हमारी तो देख के फट रही है.
भाई तुम फेमस हो गए भाई, यूट्यूब पे आ गए.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
मैं भी पालने पे उतरता है, लेकिन चार मंजिल खाली, उससे ऊपर नहीं. चलो, अपन भी पालने पे ऊपर उतरते हैं भाई.
अब ये कौन है बे?
ये है अपना नवीन मेंबर.
नवीन जॉईन.
नवीन जॉईनिंग झालेलं आहे. चार्जेस आपण 400 रुपये घेतलेले आहेत एंड आमच्या इथे जॉईन होण्यासाठी.
जॉईनिंग फी आपण घेतलेली आहे जयाकडे 400 रुपये.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
आता आपण आपल्या कामाला लावूया, चला.
चलिए शुरू करते हैं.
तर भावांनो, आपलं पायपिंग मारून झालेलं आहे मस्त वेगी.
सगळ्या गाडगे
चला, आणि पाळणा पण गुंडाळून ठेवलेला आहे. पाळणा आपण इकडे ठेवलाय ना, दिसणार नाही थोडा तुम्हाला पाळणा.
ती कट्टा पैसे घेऊन ये. आज सकाळी दुकान उघडल्यापासून वाईन शॉपचं संध्याकाळपर्यंत तिथंच असते. दारू एवढ्या आहारी गेला आहे, रॅपिड गाडीचे तिकीट सुद्धा दारूच्या बाटल्या असतात. कायम दिवस रात्र चालू असते.
तर भावांनो, इथे एक महत्वाच्या विषयावर चर्चा चालू आहे, बघूया आपण काय चर्चा आहे ती. काय रे विक्रम?
सांगू शकत नाही, आहे
हा, ते टक्केवारी आहे चर्चेची, पुढच्या वेळेला बघू शकतो.
पुढच्या ब्लॉग मध्ये.
त्यात सगळ्यात शहाणा झाला तर हिंमत पैसे काढून सगळं पैसे काढून घेतला, त्याला भनक लागले.
चला कामाला लावूया आता. आणि बघा ती भाई और ऊपर चढ गए, दिसलं काय? ना करते काय, दम लागते भावांनो,
त्यावर
इथे काम करायला दम लागते दम. आणि इथं पण काम करायला दम लागते. एक जरी धणका बसला की माणूस 10 फूट लांबच पडतोय.
अच्छा, हमको सिखा रिया है.
त्यातरी नाद करायला ना आपला सोलरवाल्यांचा.
हा.
तर भावांनो, इथे एक प्रमोद साहेबांनी मी एक मोठी चूक केलेली आहे, ते म्हणजे पॅनल उलटं लावलेलं आहे. ते बघू शकताय तुम्ही, मायनसच्या ठिकाणी मायनस झालेलं आहे.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
त्या अशा काही जर लढतरी असतात ते आम्हालाच दुरुस्त करायला लागतात. तुम्ही बघू शकताय इथं ते आम्ही आता पॅनल फिरवून टाकवली.
खाली काय जायचे?
लागल लागल थांब.
वजन की तुझ्या.
आहे मग किती वाजता माहिती आहे तुला ती?
मला वाटलं हलकं बैल काय असतं.
तिकडे उतरला राहुल. हा जरा पुढे घे, जरा पुढे, जरा पुढे घे राहुलला. आणि लांबा
हा.
तर
इकडं आजार.
हा हे बघू लेवल, हे पण लेवल आल्या सर्व व्यवस्थित. आणि तिकडची काय आहे की हे जरा आठ टक्का सर तुझा हात जरा डिले करून दे. पॅनल पण व्यवस्थित लावला नाही तू. एका लाईनीत तर झालं. चला पॅनल
पुन्हा होऊ जरा.
एवढे एकच होतं ना पॅनल सगळ्या, बाकी सगळं आहे ना व्यवस्थित?
पुढे पुढे.
हा चला आता कामाला लावूया आपण.
खालीच घालू. अर्थिंग करायला किती त्याला?
कोणाला त्याला पायपिंग आवरणार नाही का मग? मी इथे इन्व्हर्टर तोडा लागणार आहे तुम्ही. मग मला उंचीवर आहे आता, त्यामुळे मला इन्व्हर्टर तोडायला वेळ लागणार. तर भावांनो, इथं इन्व्हर्टर तोडायचं आपल्याला. हो का, ते पट्टा दिसते, त्या पट्ट्याच्या वर आपल्याला इन्व्हर्टर तोडायचा आहे इथं. नाही चालत ती. इथनं अशी आपल्याला पायपिंग फिरवायची, इथंपर्यंत आणून सोडायची. चला थोडं काम वगैरे. तर भावांनो, असं जुगाड करून आपण शेवटी इन्व्हर्टर पूर्ण बसवलेला आहे. आता वायरिंग पण आपल्याला या जुगाडावर उभं राहूनच करायचं आहे. लई उंचीवर घेतली आपण, बघू शकताय तुम्ही. त्या बॅरलच्या बरोबर उंचीला आहे बघा ते इन्व्हर्टर, दिसतंय का? असं आपण काम केलेलं आहे. सौरभ आलेले आहेत, आता पायपिंग करायला लागलेत. सौरभचं काय तोंड कधी वाजता पडलेलंच असते. चला आपण आपलं आपलं काम करूया. बघा तुम्हाला म्हटलेलं मी, तो काय सुधारणार नाही. आता दाण्या म्हटला बघा त्याला, दाण्या आहे ना रे. प्रत्येक व्हिडिओमध्ये शिवी असतात भाऊ. काय करायचं सांग मी, एडिट करायचं का नाही करायचं? एडिटिंग करायचं का नाही करायचं? का घंटा करायचं? मी रोज रोज शिवाय देणार, मी एडिटिंग करत असायचे. एक तर डोकं फिरलंय माझं, उठलं तुटलं मीच आजारी पडलो इथे. चला आवरूया आता, एवढं पायपिंग तेवढं मारूया इथलं. तर भावांनो, आपलं पूर्ण पायपिंग झालेलं आहे आणि सौरभ त्याच्या आखरी पडावामध्ये आहे. स्ट्रक्चरची पाईप तेवढा आत गेलेला आहे भाऊ आपला.
कुठली बाय?
अखंड ती हो, तो तुकडा आहे पण मी ठेवला आहे तिथे. हां, तर भावांनो बघू शकताय आमचं काम आता झालेलं आहे पूर्ण. बघा तुम्ही. हां, आता फक्त खालचं तेवढंच राहिले.
इधर इधर.
आता मस्तपैकी जेवून आम्ही कामाला सुरुवात करणार आहे. तर चला तेवढं जेवण करून घेऊया आणि खालचं अर्थिंगचं आवरून घेऊया आणि घरला जाऊया मस्तपैकी आपण. तर भावांनो, वायरा सगळ्या आत आलेल्या आहेत. आता आपल्याला फक्त ते वायरिंग करायचं आहे, एवढं वायरिंग करून घेऊया. चला. तर भावांनो, आपलं इन्व्हर्टर तोडून झालेलं आहे. एवढा कचरा कोड्या इथला सगळा आणि इथला सगळा कोड्या बघा, एवढा कचरा आहे तेवढा काढून टाकूया. चला. तर भावांनो, इथला सगळा कचरा आपण काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि या बॉक्सला आपण गोळा करून ठेवलेला आहे.
मी सध्या ही घे ना.
काय घेऊन जायचं की भावा. आणि इथला पण कचरा काढून ठेवलेला आहे आपण सगळा मस्तपैकी. चला आता जाऊया आपण खाली. तर भावांनो, आपलं काम झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो दुसऱ्या साईडवर, ती वरची पिशवी ठेवायला. तेव्हा जाऊया तेवढं पाळणा पण द्यायचा आपल्याला जाताना. चला जाऊया. किती भारी आहे. अशा रस्त्यानं आम्हाला गाडी चालवावं लागते, कधी पडेल काही सांगता येत नाही. Bye bye. Finally भावांनो, आता आपण पोहोचलेलो आपल्या नवीन साईडवरती. हे बघू शकता आरिफ भाई तिथं आहे आणि ते दुसरा एक आपला मेंबर तिथेच आहे, वेल्डिंग मारा लागलंय. नवीन मेंबर आहे दुसऱ्या बाजूला, म्हणजे म्हणजे नको.
हे बघा भावानो, येलेला असं येलेला असं वेल्डिंग मारा लागते.
चौकटीच्या वर घेणार आहेस ना? गाहू लागली ते. सदा येले इकडे लावतो तुला.
एवढं लांब कुठे न्यायला आला आणि पाईप मारणार आहे अशी मग?
होय.
इन्व्हर्टर बहुतेक आतच बसवायला असणार.
आताच बसवायचं की.
है ना?
मी जर काय ह्याच्यात बसतोस पावसात. बघा भावानो, काय काय अरे बाय, लय दिवसांनी दिसलाय.
काय तुम्हीच दिसला नाही आजकाल.
आम्ही रोज युट्यूबवर दिसतोय, बघत जावा.
होय होय.
आम्ही युट्यूबर किंग. इन्व्हर्टर भावानं तिथं गचक्यात बसवायचं आहे आणि तिथं उभारलाय ते माकडा तोंडावर, तिथं अर्थिंग काढायचं आहे.
पुढे द्यायचं.
हा, सेंटरला दिली की मग आपलं अर्थिंग व्यवस्थित होते भावांनो. परत अर्थिंग काढायची गरज नाही आपल्याला.
मग ते खालीच काढायचं.
हे झाडामध्ये काढायचं आहे, त्यामुळे विक्रमचं काय काम सोपंच आहे इथं. चला, आजचा व्लॉग इथंच बंद करूया असं आपण म्हणणार नाही, अजून पुढे काय होते बघूया.
ते मोळे जरा पाठवून द्या मला चांगलं.
चला, काय म्हणतो बाबा, लय दिवसांनी दिसलायस.
धन्यवाद भावा. काय निवांत भावा. होय, लय दिवसांनी. आमचं कामच असतंय असं. तुम्ही दुसरीकडे असताय, आम्ही दुसरीकडे असतोय.
नाही, आम्हाला हे काय म्हणतात ते लय ठिकाण पाठवतात.
होय का? आम्ही घरात बसून असतोय आता.
आम्ही कसं
आमचं बँकेचं खातं नाही आहे.
वाढवतो की आम्ही नंबर सांगा, वाढवतो.
करा पण त्याला.
हा बस, चला पुढं काय होत्या बघूया आता.
बस झालं. संपलं.
भावांनो, तुम्ही बघू शकताय याचं उद्घाटन करायला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आलते. हा स्पॉट मस्त केलाय बघा. चला जाऊया आता आपण.
हा बरं, तिथे येतो की डिमांड जवळ येतो की आम्ही. हा येतो, थांबा.
चला भावांनो, आता आपण पाळणा देऊन घरला सुटूया. आजचा व्लॉग इथं संपतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. कसा आहे पाळणा? हा, 2 मजली पाळण्याला 4 मजल्याचा पाळणा घेऊन आलोय आम्ही.
दोन मजले साईडला, चार मजली पाळणा घेऊन आले असं सांग.
हा, हे काय बोलला तिथं बरोबर आहे बघ तुझं.
त्याला एवढ्याच काहीतरी बोलत बसते.
आणि भावानं शिव दिलेला आहे. भावाचा रेकॉर्ड करणार आहे आपण. 100 शिवाय दिल्यावर सत्कार करणार आहे त्याचा, पुष्पगुच्छ देऊन. चला.